चिंचवाडच्या प्रभाग 2 मध्ये सांडपाणी रस्त्यावर, दुर्गंधीचे थैमान, आरोग्य धोक्यात, लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष, निवडणूक तोंडावर असूनही होत नाहीत कामं. चिंचवाडच्या ग्रामपंचायतीनं प्रभाग 2च्या विकासाकडे दुर्लक्ष केलं आहे. गटारी तुंबल्या आहेत, सांडपाणी रस्त्यावर येत आहे, पण पाहणार कोण? चिंचवाड येथील प्रभाग 2 मध्ये सर्वत्र मोडक्या आणि तुंबलेल्या गटारी पाहायला मिळतात. या तुंबलेल्या गटारीतील सांडपाणी रस्त्यावर येत आहे. दुर्गंधीने अक्षरशः लोक वैतागले आहेत. ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. चिंचवाड ग्रामपंचायत आणि या प्रभागातील लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे सध्या या प्रभागाची अवस्था बिकट झाली आहे. मूलभूत सुविधांना प्राधान्य न देता झालेला विकास ग्रामस्थांना नुकसानकारक ठरत आहे. चिंचवाड येथील ग्रामपंचायतीने या प्रभागाकडे पहिल्यापासूनच दुर्लक्ष केलं आहे, असा खणखणीत आरोप ग्रामस्थांकडून होतोय. प्रभाग 2 मधील सदस्यांच्या घरासमोर कचऱ्याचा ढीग साचला आहे. त्यातून निघणाऱ्या दुर्गंधीने परिसर हतबल झाले आहे. गल्ली क्रमांक 1 मध्ये गेली कित्येक दिवस झाले सौर दिवा दुरुस्तीला दिला आहे. त्यामुळे ते अंधाराचे साम्राज्य आहे. तो सौर दिवा चालू करण्यापेक्षा येथे स्ट्रीट लाईट बसवण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. गल्ली क्रमांक 4 मध्ये गटारीचा प्रश्न गंभीर बनला आहे. डास प्रतिबंधक फवारणी करण्यात यावी, अन्यथा साथीच्या रोगांची लागण होण्याची शक्यता आहे. MAHANKARYA NEWSसाठी चिंचवाडहून संदीप इंगळे.